शिंदे गटाच्या nilamgorhe यांचं एक स्टेटमेंट आलंय. नीलमताई, मी तुमचा खूप आदर करते हो, खूप आदर करत होते. आणि कारण का आम्हाला खरंच वाटत होतं की तुम्ही एवढं काम करताय, तुम्ही 4-5 वेळा तुम्हाला बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी आमदार बनवलं, नशीब लागतं ना, किती काम करावं लागत असेल. पण आज तुम्ही स्टेटमेंट असं दिलं की तुम्हाला मर्सिडीज द्याव्या लागल्या. म्हणजे 4 टाइमचा आमदार म्हणल्यावर तुम्हाला 2-2 8 मर्सिडीज तुम्हाला द्याव्या लागल्या 4 टर्ममध्ये. किती? 8 मर्सिडीज. 8 मर्सिडीज एवढे पैसे तुमच्याकडनं कुठं आले ताई? तुम्ही काय केलं का एवढ्या 8 मर्सिडीज आणण्यासाठी? आणि त्याच्यामुळे तुम्ही आमदार झालात. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून बोलते, कोणत्याही पक्षाच्या बाजूने मी बोलत नाही. बाळासाहेब ठाकरेंना मानणारी मी आहे. मीच काय, पूर्ण महाराष्ट्र जनता बाळासाहेब ठाकरेंचा आदर करते.